नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना ठाऊक आहे की आज जागतिक दिव्यांग दिन. माझ्या यूट्यूब चॅनलवरती जेवढेही दिव्यांग बांधव आहेत, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती जेवढेही दिव्यांग बांधव आहेत, या सर्व दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, 2025 दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा ठरला. यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून जो 2500 रुपयाचा निर्णय झाला, त्याचबरोबर दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. त्यामध्ये जर दिव्यांग बांधवांना तुम्ही त्रास दिला, त्यांचा छळ जर केला, त्यांच्यावर अन्याय जर केला, तर त्या ठिकाणी समोरच्या व्यक्तीला शिक्षा होऊ शकते, दंड होऊ शकतो. हे दोन निर्णय अतिशय महत्त्वाचे आहेत. इतर निर्णय सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, परंतु हे दोन निर्णय या जागतिक दिनानिमित्त सरकारच्या बाबतीमध्ये आपण जर विचार केला तर महत्त्वपूर्ण निर्णय होते आणि या निर्णयाचा महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना खूप फायदा, खूप या ठिकाणी आधार निर्माण झाला असं म्हणायला काहीच हरकत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो, आजचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, मोठा आहे. सर्वांनी हा दिवस आनंदाने साजरा केला पाहिजे. प्रत्येकाने आपलं अस्तित्व जनतेसमोर ठेवण्यासाठी प्रत्येकाने स्टेटस अपडेट केले पाहिजे, मेसेज केले पाहिजे, आपल्या इतर बांधवांना शुभेच्छा दिल्या पाहिजे. अशातच राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचं परिपत्रक दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेलं आहे आणि हे परिपत्रक तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. या स्क्रीनवरती दिसत असलेल्या परिपत्रकामध्ये राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. तो म्हणजे असा की 2026 मध्ये राज्यातील नव्हे तर देशातील प्रत्येक व्यक्तीला आयुष्यमान भारत हे काढणं बंधनकारक असेल किंवा प्रत्येक व्यक्तीकडे आयुष्यमान भारत कार्ड असावं, म्हणजे त्याला वैद्यकीयदृष्ट्या सरकारला मदत करता येईल. आणि त्याच अनुषंगाने राज्य सरकारच्या माध्यमातून, दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून एक महत्त्वाचं पत्रक जाहीर झालंय आणि हे पत्रक मी PDF स्वरूपामध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्या पत्रकामध्ये असं म्हटलंय की जे कोणी दिव्यांग बांधव असतील त्यांना आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे त्यांचे ठसे येत नाहीत किंवा डोळ्यांचा प्रॉब्लेम आहे जे काय, किंवा काही वेळेस फेस डिटेक्ट करताना अडचण येते, म्हणजे ज्यांचं आधार कार्ड अपडेट होत नाही किंवा काढलेलं नाही त्यांना आयुष्यमान भारत कार्ड काढता येत नाही, त्यामुळे ती लोकं ही वैद्यकीय सवलतीपासून दूर आहेत. परंतु अशा लोकांना काहीतरी पर्यायी व्यवस्था करता येईल का, यासाठी राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून हे परिपत्रक जाहीर झालंय आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या खाली जे काही तहसील कार्यालय असेल, तालुके असतील, या सर्वांना सूचना केलेल्या आहेत की तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या गावामध्ये, तुमच्या जिल्ह्यामध्ये जे कोणी दिव्यांग बांधव असतील असे की ज्यांचा आधार कार्डचा प्रॉब्लेम आहे, आधार कार्डचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांनी आयुष्यमान भारत कार्ड काढलेले नाहीत, तर अशांचा डेटा मागवण्यात आलेला आहे आणि त्यांना त्यावरती काहीतरी पर्यायी व्यवस्था करता येणार का, किंवा UDID card किंवा UIDवरती आधार कार्ड जे डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटशी बोलून यांवरती काही वेगळं पर्यायी व्यवस्था करता येते का, यासाठी हे नियोजन करण्यात आलेलं आहे. राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून हा जो निर्णय घेतला आहे खूप अतिशय महत्त्वाचा आहे, कारण वैद्यकीय दृष्ट्या दिव्यांग बांधवांना मदत किंवा सक्षम करणं खूप गरजेचं आहे. त्यांना त्यांच्या आर्थिक परिस्थिती बरोबर नसल्यामुळे त्यांना स्वतःच्या शरीरावरती उपचार घेता येत नाही आणि अशा वेळेस त्यांना या ठिकाणी दूर राहावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना मदत करता यावी यासाठी त्यांची माहिती मागवण्यात आलेली आहे की ज्या लोकांकडे आधार कार्डचा प्रॉब्लेम म्हणजे ज्या लोकांकडे आयुष्यमान भारत कार्ड नाही आहे त्यांना आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यासंदर्भात किंवा त्यांना पर्यायी व्यवस्था करण्यासंदर्भात त्या लोकांचा डेटा, त्या लोकांची नावं आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे. यासाठी ही नावं मागवण्यात आलेली आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना माहिती करून द्या की राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून ज्यांच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड नाही त्यांच्यासाठी पर्यायी व्यवस्था होणार आहे. परंतु तुमच्याकडे आयुष्यमान भारत कार्ड नाही तर अशा लोकांनी तहसील कार्यालय किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन तुमचं नाव त्या ठिकाणी द्यायचं आहे. पण हे कधी द्यायचं आहे, ज्यावेळेस आता तुमच्या जिल्ह्यातील जे जिल्हाधिकारी कार्यालय आहे त्यांच्याकडून एक पत्रक जाहीर होईल संबंधित तहसील कार्यालय आणि पंचायत समितीला, आणि मग नंतर ही लोकं ती नावं घेतील. सध्या स्थितीला ती नावं घेणार नाही कारण त्यांना त्या संदर्भात सूचना आलेली नाही. पण केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या आणि दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून जे पत्रक आलंय या पत्रकाच्या अनुषंगाने या सर्व पंचायत समिती तहसील कार्यालयांना सूचना केलेल्या आहेत. परंतु ऑफिशियल पत्र जेव्हा येईल त्यावेळेस हे कामकाज सुरू होईल. ज्यावेळेस तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या जिल्ह्यातील प्रत्येक पंचायत समितीला जेव्हा पत्रक जाहीर होईल ते सर्व पत्रकं आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की शेअर करणार आणि त्या संदर्भात आपण एक वेगळी व्हिडिओ सुद्धा देणार की बाबा आता तुम्ही या दिवशी जाऊन तुमचं ते नाव नोंदवा, म्हणजे तुमचं जे आयुष्यमान भारतची जी अडचण होती ती दूर होणार आहे. त्यामुळे ही माहिती फक्त तुमच्या डोक्यामध्ये ठेवा की असं आयुष्यमान भारत कार्ड संदर्भात वैद्यकीय दृष्ट्या मदत करण्यासंदर्भात राज्य सरकार आणि केंद्र सरकार पुढचं पाऊल टाकत आहे. ही माहिती व्हिडिओ सर्वांना शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला माहीत होईल की आयुष्यमान भारत कार्ड जरी नसलं तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी वैद्यकीय सवलत मिळू शकते. त्यासाठी राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून पुढाकार घेण्यात आलेला आहे. बरोबर आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हा महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी तुमच्यासमोर ठेवायचा होता म्हणून ही व्हिडिओ बनवली. पुन्हा एकदा महाराष्ट्रातील दिव्यांग बांधवांना जागतिक दिव्यांग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. या दिनी आनंदाने राहा, सुखी राहा, समाधानी राहा. जे आहे त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करून आपल्याला आयुष्य चांगल्या पद्धतीने हसत मुखत जगायचं आहे. जास्त डोक्याला ताण न घेता आपल्या नातेवाईकांची, आपली स्वतःची, आपल्या घरातल्या कुटुंबाची काळजी घेऊन आजचा दिवस आनंदात साजरा करूया. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.